गुड मॉर्निंग मित्रांनो, शेअर मार्केटची बाराखडीमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आज सकाळी जर आपण बघितलं तर आपण आपल्या शेअर मार्केटची बाराखडी या चॅनलवरती आपण सकाळी एक कॉल दिला होता ICICI bank. बघू शकतो ICICI bank साधारण 10 वाजून 10 मिनिटांनी आपण कॉल दिलेला इंट्राडेसाठी. बाय प्राईज होती 1115, टार्गेट होता 1119 आणि 1125 हा आपण कॉल दिला होता. बघा इथे आता आपण बघू शकतो हा आहे ICICI बँकचा चार्ट. इथे जर आपण बघितलं, जसं आपण सांगितलं की आज वन डेमध्ये त्याच्यामध्ये व्हॉल्यूम चांगला आहे. वन डेमध्ये व्हॉल्यूम चांगला असल्या कारणाने आज तो बाईंगमध्ये आहे. आपण सकाळी शोधत होतो स्टॉक आणि जर इथे बघितलं की आपला जो टार्गेट आहे 1125 तो टार्गेट पूर्ण केलेला आहे. इथे बघू शकतो 1125.50, 90, 95, 1126 एवढा आपण टार्गेट पूर्ण केलेला आहे. आता इथे बघा, इथे आपण सकाळी 10 वाजून 10 मिनिटांनी कॉल दिला होता ICICI bank 1115 ते 1125 सगळे आपले टार्गेट जवळपास पूर्ण झालेले आहेत. आणि सेम तोच कॉल जसा आपण दिलेला इथे ICICI bank 1120 C bye above 21, 21 ते 24पर्यंत तो गेलेला आहे. म्हणजे याची स्टॉक ऑप्शन ह्याच्यामध्ये याची लॉट साईज असते 700, म्हणजे साधारण 3-4 पॉईंटने आता आपलं टार्गेट पूर्ण झालेलं आहे. म्हणजे साधारण 14,000च्या इन्व्हेस्टमेंटवरती साधारण तिथे आपल्याला 2100 रुपयाचा प्रॉफिट आहे. त्याचप्रमाणे बघा निफ्टीचे आपण लेवल दिलेली होती की निफ्टी 22,930 चालू आहे, 22,960चा रेजिस्टन्स आहे. म्हणजे 22,960 हा निफ्टीसाठी एक रेजिस्टन्स लेवल होती. हा रेजिस्टन्स निफ्टीने ब्रेक केला. पुढे आपण टार्गेट दिलेला निफ्टीसाठी 23,010, 23,160, म्हणजे 23,010 नंतर आपण डायरेक्ट 140 पॉईंटचा टार्गेट दिला. कारण 22,960च्या वर निफ्टी येते तर निफ्टीला डायरेक्ट तिथून 150 पॉईंट वर जाण्याचे चान्सेस होते. त्यामुळे जर इथे आपण बघितला तर हा सुद्धा आपला जो दिलेली लेवल आहे ते सुद्धा निफ्टीचं टार्गेट आपलं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे 22,960पासून 23,175 साधारण 200 पॉईंटची इंट्राडेमध्ये निफ्टीने आपल्याला टार्गेट आपला पूर्ण केलेला आहे. तर अशा आपण रोज आपण लेवल वगैरे अपडेट करत राहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती जॉईन राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.